तर Mahakumbh मेळ्याच्या निमित्तानं सध्या सोशल मीडियावर एक पोस्ट चांगलीच व्हायरल होतीये. या पोस्टमध्ये मुंबई अर्थातच पुणे दुबई आणि पुणे प्रयागराज विमान प्रवासाच्या दराची तुलना करण्यात आली आहे. यातून पुणे दुबई विमान प्रवासासाठी 17,000 रुपये तर पुणे प्रयागराजसाठी तब्बल 28,000 रुपये मोजावे लागत असल्याचं म्हटलं जातंय. या पोस्टमुळे सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली आहे. अनेक नेटकऱ्यांनी त्यावर आपली प्रतिक्रिया देखील नोंदवली आहे. काहींनी दुबई चलो म्हणत या गोष्टीची खिल्लीही उडवली आहे. Mahakumbhमुळे विमान कंपन्यांची त्यामुळे कुठेतरी भरभराट झाल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान प्रयागराज या ठिकाणी पोहोचण्यासाठी विमान तिकिटांचे दर नेमके किती आहेत त्यावर एक नजर टाकूया. मुंबई ते प्रयागराज 22,000 ते 60,000 रुपयांचं तिकीट आहे, तर पुणे ते प्रयागराज 28,000पेक्षा अधिक तिकिटाची किंमत आहे. दिल्ली ते प्रयागराज 21,000पेक्षा अधिक किंमत आहे, तर बंगळुरू ते प्रयागराज हा प्रवास 26,000 ते 48,000 होणार आहे. तर Mahakumbhमुळे तिकिटांच्या दरात 600% वाढ झाल्याची माहिती आहे. डीजीसीनं खरं तर 81 अतिरिक्त उड्डाणांना मंजुरी देण्यात आली आहे. देशभरातून प्रयागराजकडे 132 उड्डाणं सुरू आहेत.